Jogeshwari Vikhroli link रोडवर प्रतापनगर ते श्यामनगर दरम्यान मेट्रोचे काम सुरू आहे. मात्र या ठिकाणी उभारण्यात आलेल्या दहा ते पंधरा आडव्या पिलरमध्ये मोठाले तडे पडलेले स्पष्टपणे दिसत आहे. काही ठिकाणी सिमेंटही निखळलेलं आहे. या बांधकामाची अवस्था पाहता हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं झालं असल्याचा स्पष्ट अंदाज येतो. पिलरमध्ये अशा चिरा असणं म्हणजे या परिसरात मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. हजारो वाहनं रोज या मार्गावरून जातात, त्यामुळे नागरिकांच्या सुरक्षेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. या भागाची पाहणी शिवसेना उबाठा गटाचे शाखा प्रमुख अजित भोगले यांनी केली. त्यांनी प्रशासनाकडे तातडीने दखल घेण्याची मागणी केली आहे. अजित भोगले यांनी सांगितलं, या ठिकाणी मी स्वतः पाहणी केली असून पिलरना मोठ्या प्रमाणावर तडे गेलेले आहेत. थोड्याच दिवसात या ठिकाणी थातुरमातुर दुरुस्ती करून विषय मिटवला जाईल, पण आतला धोका कायम राहील. मोठा अनर्थ होण्याआधी प्रशासनाने जागा व्हावं हीच अपेक्षा.
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.